गणपती बाप्पा येत आहेत आणि धूमधडाक्यात गणपती बाप्पाचं स्वागतही चालू आहे आणि त्याचसोबत आपण छान छान प्रसादही आणि सोबत गणपती बाप्पाला आवडणारे मोदकही बनवत आहोत. तर वेगवेगळे तऱ्हेतऱ्हेचे वेगवेगळ्या पदार्थांनी आपण हे मोदक बनवत आहोत. तर असेच वेगळ्या पद्धतीने आणि खूपच चविष्ट असे हे मोदक आपण तयार करणार आहोत 1.5 वाटी बेसनाच्या पिठाने आणि खूपच चविष्ट होणार आहेत हे प्रसादासाठी बनवले जाणारे बेसनाचे मोदक. तोंडात घालताच अगदी विरघळणारे आणि तोंडावरती अगदी चव सोडून जाणारे हे मोदक नक्की तुम्ही यावर्षी एकदा ट्राय करून बघा. तुम्ही एकदा बनवाल तर तुम्हाला खरंच खूप खूप आवडतील आणि पुन्हा पुन्हा तुम्ही हे मोदक बनवाल. या पद्धतीने तुम्ही हे मोदक नक्की ट्राय करा. आणि चला पाहूयात आपण ही रेसिपी आता कशी बनवायची आहे ती. पाहू शकता आतमधून कसे अगदी दाणेदार असं बेसनाचं हे आपल्याला मोदक दिसत आहेत. तर पहिल्या प्रथम आपण एक बाउल घेतलेला आहे आणि या बाउलमध्ये आपण 1.5 वाटी बेसन ॲड करत आहोत. आता हे जे बेसन आहे ते तुम्ही चाळून घेतलं तरीही चालेल. आता पाहू शकता आपण हे बेसन जे आहे ते 1.5 वाटी आपण घेतलेलं आहे. आता परफेक्ट असं प्रमाण जे मी सांगते आहे ते आपण यामध्ये ॲड करायचं आहे, जेणेकरून तुमची रेसिपी अगदी परफेक्ट बनेल. आता 1.5 वाटी बेसनासाठी आपण 1 वाटी पाणी ॲड केलेलं आहे आणि अगदी चिमूटभर न कळत सोडा घालायचा आहे, जास्त अजिबात घालायचा नाही आहे. आणि मग आपण मिक्सरच्या सहाय्याने छान असं हे फेटून घेऊया व्यवस्थितपणे. यामधील ज्या गाठी आहेत त्या नाहीशा होईपर्यंत आपल्याला एकाच असं दिशेने आपल्याला हे हलवत राहायचं आहे. या गाठी चांगल्या फेटून घ्यायच्या आहेत. आता पाहू शकता आपण व्यवस्थितपणे ही फेटून घेतल्यानंतर 5 मिनिट आपण याला रेस्ट देणार आहोत. तर 1.5 वाटी बेसनासाठी 1 वाटी पाणी आपण ॲड केलेलं आहे आणि सोबत सोडाही चिमूटभर घातलेला आहे. आता थोडा वेळ 5 मिनिट आपण रेस्ट देऊया, जेणेकरून हे जे गाठी आहेत त्या अगदी सॉफ्ट होतील. आणि आता आपण ओपन करून पाहू शकता परत मिक्सरच्या सहाय्याने हलवून घेतलेला आहे, कारण जर गाठी असतील तर या अगदी मस्त अशा मऊ पडलेल्या असतील पाण्यामध्ये आणि मग ते पीठ अगदी छान असं आपलं तयार झालेलं आहे. आणि तेल आपलं चांगलं कढई गरम करून घ्यायचे आहे, तेल सुद्धा चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि मग आपल्याला गॅस करायचा आहे मीडियम आणि मग मीडियम टू हाय असं फ्लेमवरती आपल्याला हे सर्व फ्राय करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही भज्यासारखं फ्राय करू शकता किंवा या पद्धतीने मी चमच्याच्या सहाय्याने जसं पीठ सोडलं तसं पीठ सोडूनही तुम्ही ही मस्त अशी भज्यासारखं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त असा कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि अशा कलरवरती आपल्याला फ्राय करायचं आहे. एक कुरकुरीतपणा, एक क्रिस्पीपणा याला येतो, पाहू शकता. असं जरी तुम्ही पीठ सोडलं तरीही चालेल. अप्रतिम असे मोदक बनणार, लहानांपासून मोठ्यापर्यंत आणि बाप्पाला तर अगदी खूपच आवडणार हे मोदक. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण जणू काही भजीच म्हटला तरीही चालेल. आता ही भजी आहेत ना, ती मस्त अशी कुरकुरीत आपण बनवून घेऊयात पिठाची. पाहू शकता मस्त अगदी झालेली आहे क्रिस्पी. पाहू शकता मी दाखवते तुम्हाला, मस्त अगदी खुसखुशीत अशी झालेली आहे ही भजी. आणि आता आपण ही मिक्सरला लावणार आहोत. मिक्सरला अगदी पावडर न करता थोडीशी जाडसर अशी बारीक बुंदी कशी असते त्या पद्धतीने ह्याचं पीठ होईल इतपत आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपण हे आपलं मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. पीठ म्हणजे अगदी जाडसर असं भरड आपण काढून घेतलेली आहे. आता आपण दुसऱ्यांदा आपण मिक्सरला लावून घेत आहोत जी भजी आहे ती. तर त्यासोबत मी वेलची सुद्धा यामध्ये ॲड करत आहे, जेणेकरून वेलची सुद्धा थोडीशी बारीक होईल. ॲक्च्युली मी अख्खी वेलची घालत आहे, ज्यामुळे सुगंध अजून छान येईल आपल्या या रेसिपीला, आपल्या या मोदकांना. आणि ह्या चार ज्या वेलची आहेत त्यासुद्धा मी यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आणि मस्त असं हे सुद्धा आपण भजी बारीक करून घेतलेली आहे. आता भजी तर आपली मिक्सरला मस्त ग्राइंड करून तयार झालेली आहे. पाहू शकता किती सुंदर असं हे भरड तयार झालेली आहे आपली मोदकासाठी. आता आपण पाक बनवणार आहोत. तर एक तारी पाक आपल्याला बनवायचा आहे. तर पाकासाठी आपण घेतलेला आहे 1.5 वाटी साखर. मेजरमेंट अगदी परफेक्ट लक्षात ठेवा, म्हणजे काय होईल, तुमचे मोदक आहेत ते उत्तमातील उत्तम मोदक तयार होतील. आता 1.5 वाटी आपण साखर घेतलेली आहे. कढई चांगली गरम करायची आहे आणि त्यामध्ये 1.5 वाटी साखर ॲड करून पावणा वाटी आपल्याला, म्हणजे 1 वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. पावणा वाटी पाणी आपण ॲड केलेलं आहे. आता मी वेलची मगाशी ॲड केलेली आहे.
पाहू शकता एक तारी आपला हा पाक तयार झालेला आहे. तार थोडीशी अशी पकडत आहे, पाहू शकता छान अशी तार झालेली आहे. एक तारीच करायचं आहे आणि मग आपण हे गरम गरम असा पाक या जे आपण भरड काढून घेतलेली आहे भज्यांची बेसनाच्या पिठाच्या, त्यामध्ये आपण ॲड करून घेऊयात. आता ओतलेलं आहे आपण हे सर्व जे पाक आहे ते आणि व्यवस्थितपणे आपण चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊयात. आता तुम्हाला हे पातळसर असं वाटत असेल पण हे पातळ अजिबात नाही, अगदी मस्त असं हे पीठ जे आहे आपलं तयार केलेलं तर ते छान असं हे पाक आहे तो शोषून घेतं आणि मस्त असं दाटसर असं होतं. एक 5 मिनिट आपण इथे याला विश्रांती द्यायची आहे. आता झाकून ठेवूयात एक 5 मिनिटांसाठी. तर त्याआधी आपण काजूचे तुकडे आहेत ते सुद्धा आपण यामध्ये ॲड करूयात. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतं ते ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, ज्यामुळे तुमच्या जे मोदक आहे ते अजून चविष्ट होतील. आता 5 मिनिटांनंतर पाहू शकता मस्त अशी अगदी बारीक बुंदी कशी असते त्यानुसार हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. अगदी खूपच चविष्ट असे मोदक तयार होणार आहेत आपली. आणि यावेळी आपण साच्यामध्ये असा जो साचा आहे तो हा माझ्याकडे साचा आहे. ॲक्च्युली मी मोदकासाठी खास हा नवीन आणलेला आहे. आणि मग त्यामध्ये आपण हे असं जे मोदकाचं पीठ आहे ते व्यवस्थित भरून घ्यायचं. ॲक्च्युली माझ्याकडे अजून एक साचा होता मोदकाचा, तो हरवला आणि मग मला हा नवीन साचा यावर्षी आणावा लागलेला आहे. आणि पाहू शकता मस्त असं अगदी व्यवस्थित हे मोदक असं भरून घेतलेलं आहे. आणि आपण मस्त दाबून व्यवस्थित घ्यायचं, अगदी दाबून भरायचा आहे मोदक आणि मस्त व्यवस्थित आणि अगदी सुबक सुंदर असा आपला हा मोदक तयार आहे. पाहू शकता दिसायला खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह असा दिसत आहे. खायला सुद्धा अप्रतिम चविष्ट अगदी हा मोदक आपला तयार होतो. अगदी दाणेदार आणि खरंच खूप खूप छान, सर्वांना खूप आवडेल. गणपती बाप्पाला तर अतिशय आवडेल आणि लहान मुलांना तर अगदी तुम्हाला परत परत असे मोदक बनवावे लागणार आहेत. आणि खरंच तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जी बेल आहे, जी घंटी आहे ती घंटी दाबायला सुद्धा अजिबात विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा ते तुमच्यापर्यंत पहिल्या प्रथम पोहोचतील आणि तुम्हाला पहिल्या प्रथम पाहायला मिळतील असे छान छान रेसिपीज. आणि नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुमचे मोदक कसे झाले आहेत.
खूपच छान होतात, अगदी मनापासून सांगते, खूप छान होतात. खरंच नक्की ट्राय करून बघा. आणि thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. धन्यवाद.